हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला हे दाखवणार आहे की मी जे काल कार्पेट वगैरे घेऊन आले, ती कुंडी घेऊन आले, त्या कुंडीमध्ये मी झाड लावणार आहे आणि ना हे कसं ऑर्गनाईज करते ते सुद्धा. आणि हो, मला ना ते का हे आणले ना तर मला ते स्टिकर सुद्धा घेऊन यायचं होतं बरं का, त्या ह्याचं उडनवाला असं नाही का ते चिपकूवाला भेटते, ते घेऊन यायचं होतं. तर मग म्हटलं ते कसं तरी वाटतंय ना, ते आम्ही घरी बसून उद्योग आम्ही तिघा मायलेकरांनी केलेले, तर मग त्याच्यासाठी सुद्धा स्टिकर आणायचं होतं. तर मग माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं आलं की आपण त्याला व्हाईटच लावून टाकूया आणि व्हाईट लावल्याच्या नंतर मग ते थोडंसं त्याला छान असा लुक येईल. मग बघू आता कोणतं व्हाईट आणतात ते का तसं वुडनवालंच आणतात, तर त्याच्यावर आता ते कसं आणतात त्याच्यावर डिपेंड आहे. तर आता आपण ना मी ते आवरावरी करणार आहे, कारण ना हे सगळं विस्कटलेलं आहे, तुम्हाला दिसतेच आत्ता बघा आणि नंतर आवरल्याच्या नंतरचे बघा. तर चला मी सुरुवात करते आवरायला. फ्रेंड्स, तुमच्याशी गप्पा वगैरे मारून झाल्या आणि गप्पा मारून झाल्याच्या नंतर मात्र हे कामच राह करायचेच होते बरं का आज कुठल्याही परिस्थितीमध्ये. तर मग आणि कसं असतं ना की एखादं आपण नवीन काहीतरी घेऊन आलो आणि ते जर का आपण पटकन नाही हे केलं तर कसं म्हणजे त्या गोष्ट आपल्याला लावायची असते त्याच्याबद्दल आपल्याला खूप सारी एक्साइटमेंट राहते. त्याच्यामुळे मग मला पण आज तसंच काहीतरी झालेलं होतं. त्याच्यामुळं त्या एका ह्याच्या वस्तूमुळं मी आज किती काम केलेलं आहे बघा, तुम्हाला दिसेनच आता. तर मशीन साईडला घेतली, मशीन घेतली आणि ते समोरचे ते दोन फर्निचरचे बॉक्स दिसतात ना ते सुद्धा साईडला काढले. तर एवढी धूळ, बापरे, मी कधी इमॅजिनसुद्धा केलं नव्हतं की खरंच त्याच्या मागे एवढी धूळ असेल म्हणून. पण कधी कधी असं वाटतं ना की नाही असूही शकते, कारण ना धूळ इकडं खूप असते, कारण इकडचं सगळं काय वातावरण असं मोकळंच म्हणजे गावठी टाईप असं वा वातावरण असल्यामुळं मग ते धूळ येणारच असं म्हणजे नाही का. पण एवढं म्हणजे अगदीच म्हणजे ते नाही का असं धुळीचे गोळे वगैरे होऊन बसलेले होते. पण तरी मध्यंतरी मी केलं होतं एकदा दोनदा साफ, पण आता जाऊ द्या, ह्या निमित्ताने का होईना पण झालं माझं छान असं क्लीन. तर आधी सर्वात आधी तर बॉक्स पुसून घेतले, त्यानंतर खालचा स्विच बोर्ड वगैरे पुसून घेतला आणि नंतर मग असं ते वायरी वगैरे लोंबत होत्या त्यासुद्धा मग मी वरती अटकवून ठेवल्या. तर त्यानंतर मग मी काय केलं की ते बॉक्स फोडले आणि फोडून ते त्याच्या मागची सगळी धूळ घाण म्हणजे आजूबाजूनी बॉक्सेस वगैरे सगळं हे केलं. आणि मध्ये मध्ये सायलूसुद्धा होती, तर सायलूला ना अभ्यास होता मराठीचा, खूप सारं तिचं पेंडिंग राहिलेलं होतं, तर ते ती करत होती कंप्लीट. त्यानंतर मग मी माझं काम करत होते. तर तर ना फ्रेंड, आपल्या चॅनलवरची जे कोणी नवीन असेल ना किंवा आपलं चॅनल ज्यांच्यापर्यंत पोहोचत असेल, जे कोणी म्हणजे असं ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढं जायचं नाही आहे.
कारण तुमचं एक एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप म्हणजे मोटिवेशन देऊन जातं आणि म्हणजे असं वाटतं ना की नाही आता आपण आप आत्ता तरी कुठं सुरुवात केलेली आहे आणि आत्ता छान असं आपल्याला प्रतिसाद भेटत आहे आपल्या फ्रेंड्सचा. तर तर फ्रेंड आता कुठे एका बॉक्समधलं झालेलं ब म्हणजे बा बॉक्सच्या मागचं झालेलं आहे, फर्निचरच्या बॉक्सच्या मागचं. तर मला ना तिथे म्हणजे व्यवस्थित असं ठेवायचं होतं आणि हो मला ते शोकेससुद्धा म्हणजे ड्रेसिंग टेबलसुद्धा तिथला काढायचा होता. तर आता हे एका बॉक्सच्या मागचं झालेलं आहे, तर आता आपण दुसरा बॉक्ससुद्धा काढूया. तो तोपर्यंत मी हे बॉक्सेस म्हणजे हे बकेटा वगैरे साईडला सारून घेते, जे की मी त्या ग्रीन कलरच्या ह्याच्यामध्ये तांदूळ भरलेले आहेत. आणि तो दुसरावाला जाळीचा जो डबा आहे ना तर तो मी कपड्यांसाठी केलेला आहे. तर आता इथे दुसरासुद्धा मी फर्निचरचा बॉक्स आहे ना तो काढलेला आहे. आता बघा इथे सुद्धा एवढी धूळ आहे ना, खूपच धूळ आहे. तुम्ही बघा रोज झाडूनसुद्धा एवढी धूळ कशी काय येते हेच खरं तर खरं हे होते ना, प्रश्नच पडतोय मला तर. पण आता काय आपण आता काय करू शकतो ना, घर आहे म्हटल्यावर तिथे कचरा तर येणारच. असं समजूया की कचरा कचऱ्याचं काम करतोय, आपण आपलं काम करूयात. तर त्यानंतर मग मी सगळं काय साफसूफ करून घेतलं आणि तुम्ही पुढे पुढे बघत राहा. मी हे शोकेससुद्धा मी शोकेसची जागासुद्धा चेंज केलेली आहे, कारण मध्ये ही भिंत जी आहे ना तर ती भिंत मला अशी मोकळी मोकळी ठेवायची होती, म्हणून मग म्हटलं नाही का थोडंसं क चेंज करून बघावं, कारण घरामध्ये नेहमी चेंजेस केलेले कधीही चांगले, कारण डोळ्याला सारखं सारखं एकच गोष्ट बघायला तीसुद्धा बोर होतं ना, मनालासुद्धा आणि डोळ्यालासुद्धा. म्हणून मग म्हटलं चला आता आपण फायनली आता आवरायला घेतलंच आहे तर त्याचीसुद्धा जागा चेंज करून टाकूया. आणि हो ह्याच्यासुद्धा मागे मी तर आता पंधरा दिवसापूर्वीच ह्याला सारून हे केलं होतं आणि त्यानंतर लगेचच ह्याच्या मागंसुद्धा एवढी धूळ झाली होती ना, खूपच धूळ. तर त्या धुळीचं आता आपण सोडून देऊयात, कारण ती धूळ तर होणारच आहे. तर आता मी इथे स शोकेस वगैरे हे करते, कचरा आधी सा सगळं हे करून घेते आणि नंतर मग शोकेस सारून घेते. कारण ना शोकेस मला का कशासाठी इकडं करायचं होतं की म्हणजे असं म्हणजे वेगळं काहीतरी म्हणजे नाही का आपल्यालासुद्धा आता म्हटलं इथं पडलं सगळं म्हणून म्हणून मग असं वाटत होतं आता काय नाही सगळं पडल्या मूर्त्या वगैरे, पण नव्हत्या पडलेल्या. पण तरीही बघा ना मी म्हणजे हिंमत करून थोडं थोडं हळूहळू हळूहळू सारत गेले. तर आता फायनली इथे बसलेलं आहे. तर आता हे मी उचलून ठेवते, तेलाची छोटीशी बॉटल वगैरे पडलेली होती तर हे उचलते आणि त्यानंतर मग खूप सारं असं हे होतं. आणि आता हे धूळ वगैरे काढली आणि त्यानंतर मग काल आणलेलं जे काही हे कार्पेट होतं ना, तर कार्पेट वगैरे ग्रासवालं कार्पेट, तर ते ना आम्ही त्या फर्निचरच्या बॉक्सवरती ना खूप असं पसरवून टाकलं. आणि पसरवून टाकल्याच्यानंतर पुढे पुढे बघा मी जी कुंडी वगैरे आणली होती ना, तर ती कुंडीसुद्धा मी हे केलेली आहे. हो, आणि मी आज अजिंठ्याला गेले होते ना, तेव्हा ज्या ज्या काय कुंड्या कुंड्या नाही सॉरी लॅम्प वगैरे आणलेले होते ना, ते लॅम्पसुद्धा मी हे केलेले आहेत, ठेवलेले आहेत बरं का तिथे डेकोरेशनसाठी म्हणून. म्हणजे डेकोरेशन म्हणून नाही, पण आता ते ग्रीन कार्पेट आहे तर मग त्याच्यावर काहीतरी व्हाईट म्हणून ते ठेव ठेवण्या ठेवून मी कसं वाटतं ते दे म्हणजे हे करण्याचा प्रयत्न केला होता. तर तुम्हाला कसं वाटतंय ते सुद्धा तुम्ही कॉमेंट करून सांगा. हो, आणि प्लीज ताईंनो, तुमच्यापर्यंत जर का माझं चॅनल पोहोचलं असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज पुढे जाऊ नका. कारण ना तुम्ही जेव्हा केव्हा सबस्क्राईब करता ते मी जसं नेहमीच म्हणते की तुम्ही जेव्हा केव्हा सबस्क्राईब करता की तेव्हा मला खूप मोटिवेशन भेटल्यासारखं होतं. सो त्यामुळे तुम्ही मला ना प्लीज सबस्क्राईब करत जावा आणि छान छान कमेंटसुद्धा करत जावा. तर ना मी इथे हे केलेलं होतं, काय म्हणतात ते आपलं ग्रीन कार्पेटवरती ना बघा ते ब्ल्यू कलरची कुंडी किती छान सूट करत होती. तर मला ना खूपच आवडली होती ती कुंडी, तर म्हणून मग मी ती कुंडीसुद्धा घेतली. त्यानंतर ती त्यानंतर सगळं झाडून वगैरे झालं, सगळं कुंड्या वगैरे ठेवून झाल्या आणि त्या बाकीचं सगळं काही ठेवून झालं. तर मग म्हटलं आता चला हे सुद्धा फर्निचरचं जे काय आहे ते सुद्धा पुसून घ्यावं. खूप काय ह्याचं नाही आहे, पण जे काय आहे ते तरी आपण व्यवस्थित ठेवलं तर. आणि हे जे बाजूला आतमध्ये दिसत असेल ना पडदा, मी थोडासा बांधला आहे आणि त्याच्यासमोरच तुम्हाला ते दिसत असेल, तर तेही मी तसं त्या बाजूला तसं ठेवलेलं आहे. तर कसं वाटतं ते कॉमेंट करून सांगा. आणि हो, जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, आणि छान छान कॉमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर फायनल लुक बघा आपल्या ह्याचा, छान दिसतोय ना? मला तर खूप आवडलं. तुम्हाला आवडलं का ते कॉमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली, जरा मेहंदी वगैरे लावली होती केसांना आणि मग छान तयार झाले. आणि त्यानंतर मग मी हे टी शर्ट वगैरे ना सकाळीच घातलेलं होतं. तर मग धूळ झाल्यामुळं मग मी परत एकदा आंघोळ केली होती, त्यामुळं परत तेच घातले मी कपडे. आणि नंतर मग सायलूचे पप्पा आले आणि नंतर मग मी गेले बाहेर गेट वगैरे खोलायला आणि बघते तर काय पाऊस चालू होतं. तर पावसामध्ये हे माझ्या गुलाबाच्या झाडाकडे लक्ष गेलं तर खूप छान अशा चार चार कळ्या आल्या होत्या आणि झाड थोडं मोठंसुद्धा झालेलं आहे. तर म्हटलं बाहेरचे सा आतली साफसफाईसोबतच बाहेरच्या झाडांचं नेचर बघूनही तुम्हाला छान वाटेल. आणि मी लावलेले हे माझ्या हाताने लावलेले झाडं आहेत, तर हे कसे वाटतात ते कॉमेंट करून सांगा. हो, आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.